Good morning Sahyadri media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri publication.
प्रेक्षक नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहुयात देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा गुड मॉर्निंग सह्याद्री न्यूजमध्ये. मे महिन्यात जोरदार कोसळणाऱ्या पावसाने सध्या ब्रेक घेतलाय. राज्यातील अनेक भागात शेतकरी मान्सून सक्रिय होण्याची वाट पाहत आहेत. उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भातील उत्तरेकडील जिल्ह्यात मान्सून अद्याप दाखल झालेला नाही. हवामान विभागाने मान्सून संदर्भात महत्त्वाची माहिती दिली आहे. 13 जूनपासून राज्यात मान्सून पुन्हा सक्रिय होणार आहे. तसेच राज्यातील काही भागात 9 आणि 10 जून रोजी पावसाच्या हलक्या ते मध्यम सरींचा अंदाज दिला आहे. राज्याच्या शालेय शिक्षण विभागाने स्कूल बससाठी आचारसंहिता जाहीर केली आहे. आता दर आठवड्याला स्कूल बस चालकांची मद्य आणि ड्रग्ज तपासणी घेतली जाणार आहे. तसेच शिक्षण विभागाने म्हटले आहे की बस चालक, महिला सहाय्यक आणि कर्मचाऱ्यांची दिवसातून दोनदा सकाळ आणि संध्याकाळची चाचणी केली जाणार आहे. मात्र यावर स्कूल बस मालक असोसिएशनने मात्र वेगळाच पावित्र्य घेतलाय. राज्य परिवहन विभागाने अनधिकृत स्कूल रिक्षा व्हॅन यांच्यावर जर कारवाई केली नाही तर आम्हीच अशा वाहनांचे फोटो हायकोर्टात सादर करू असे प्रति आव्हान दिले आहे. मंत्री नितेश राणे हे आक्रमक वक्तव्यासाठी राज्यात ओळखले जातात. ते भाजपचे जणू फायर ब्रँड नेते असल्याचं चित्र आहे. हिंदुत्व आणि इतर मुद्द्यांवर त्यांची वक्तव्ये ही बेधडक आणि तितकीच जहाल असतात. त्यांच्या या धारदार शब्दांचा त्यांच्या मित्रपक्षाच्या नेत्यांना पण त्रास होतो. त्यांनी वक्तव्य केल्यावर भाजपच्या ज्येष्ठ नेत्याला त्यावर सावरासावर करावी लागते. आता त्यांचे एक वक्तव्य त्यांच्या मित्रपक्षांना चांगलेच झोंबले आहे. त्यावर त्यांचे बंधू आणि शिंदे सेनेचे आमदार निलेश राणे यांनी त्यांना सबुरीचा असा सल्ला दिलाय. सध्या महाराष्ट्रात मान्सूनपेक्षा राजकीय मनोमिलनाचे वारे जास्त जोरात वाहू लागले आहेत. एकीकडे उद्धव आणि राज ठाकरेंची युती होणार का या प्रश्नाच्या उत्तराची महाराष्ट्राला प्रतीक्षा असतानाच दुरावलेले काका पुतणे देखील एकत्र येणार का याची देखील जोरदार चर्चा सुरू आहे. आणि हाच प्रश्न सुप्रिया सुळेंना विचारला असता त्यांनी फार सूचक उत्तर दिले. 10 तारखेला राष्ट्रवादी काँग्रेसचा वर्धापन दिन आहे. त्या निमित्तानं होणाऱ्या मेळाव्यात कार्यकर्त्यांच्या मनात काय आहे ते जाणून घेतलं जाईल आणि मग पुढचा निर्णय घेतला जाईल अशी प्रतिक्रिया सुप्रिया सुळे यांनी दिली आहे. पालघर जिल्ह्यातील घोलवड येथील शिंदे सेनेचे पदाधिकारी अशोक धोडी यांचे अपहरण आणि त्यानंतर त्यांची हत्या करण्यात आली होती. या प्रकरणातील मुख्य आरोपी असलेला त्यांचा सख्खा भाऊ अविनाश धोडी याला पालघरचे नवनिर्वाचित पोलीस अधीक्षक युतीश देशमुख यांच्या नेतृत्वाखालील स्थानिक गुन्हे शाखेने केंद्रशासित प्रदेश सिल्वासा येथून अटक करण्यात यश मिळाले आहे. आरोपीस 14 जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. यापूर्वी अविनाश याला अटक केली होती, मात्र घोलवड पोलिसांच्या ताब्यातून पळून जाऊन तो फरार झाला होता. गुड मॉर्निंग सह्याद्री न्यूजमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहुयात पुढील Batamya. नांदेडमध्ये बंजारा समाजाच्या बैठकीत जलसंधारण मंत्री संजय राठोड यांनी केलेले वक्तव्य त्यांच्या कार्यक्षमतेवरच नव्हे तर एकूणच अभ्यासावर प्रश्नचिन्ह निर्माण करणारे आहे. मी कधीच परीक्षा दिली नाही, कुणी माझा पेपरही तपासला नाही, मग मी नापास कसा, असे वक्तव्य करून संजय राठोड यांनी स्वतःच्या जबाबदारीपासून हात झटकण्याचा हास्यास्पद प्रयत्न केलाय. मंत्रिमंडळाच्या प्रगती पुस्तकात राठोड यांना नापास म्हणून दाखवले गेले आणि त्यावर प्रतिक्रिया देताना त्यांनी मीच तुम्हाला नापास करेन असा रोखठोक पण असंवैधानिक इशारा देत माजी मुख्यमंत्र्यांना अप्रत्यक्ष टोला लगावलाय. पुणे बंगळुरू राष्ट्रीय महामार्गावर नागठाणे तालुका सातारा येथे भरधाव टेम्पोने दुचाकीला पाठीमागून जोरदार धडक दिल्याने दुचाकीवरील बापलेकीचा दुर्दैवी मृत्यू झाला. हा अपघात रविवारी दुपारी 4:30च्या सुमारास झाला. मृत पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यातील रहिवासी आहेत. इब्राहिम हसन शेख, मेहेक इब्राहिम शेख अशी अपघातात ठार झालेल्या बापलेकीची नावे आहेत. याबाबत बोरगाव पोलिसांनी दिलेली माहिती अशी की इब्राहिम शेख हे त्यांच्या लहान मुलीसह दुचाकीवरून नागठाणे येथे निघाले होते. यावेळी भरधाव वेगात आलेल्या टेम्पोने शेख यांच्या दुचाकीला पाठीमागून जोरदार धडक दिली. यामध्ये दोघेही गंभीर जखमी झाले. या अपघातानंतर त्यांना तातडीने जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र उपचारादरम्यान बापलेकीचा मृत्यू झाला. यंदाची सांगली लोकसभा मतदारसंघाची निवडणूक भलतीच गाजली आहे. महाविकास आघाडीत सांगलीवर काँग्रेस दावा सांगत होती, तर उद्धव ठाकरेंची शिवसेना तुम्हाला कोल्हापूर सोडली असे सांगत सांगली मागत होती. अशातच उद्धव ठाकरेंनी काँग्रेसची नाराजी ओढवून घेत परस्पर आपला उमेदवार जाहीर करून टाकला होता. जे उमेदवारीसाठी ठाकरे सेनेने एवढा अडमुठेपणा केलेला तोच उमेदवार आता ठाकरे शिवसेना सोडून शिंदे शिवसेनेत चालला आहे. पैलवान चंद्रहार पाटलांनी याची घोषणा केली आहे. लोकसभा काँग्रेसमधून बंडखोरी करून विशाल पाटील यांनी चंद्रहार पाटलांना धूळ चारली होती. ठाकरेंनी ही निवडणूक प्रतिष्ठेची केली होती, परंतु संपूर्ण काँग्रेस विशाल पाटलांच्या बाजूने गेले आणि चंद्रहार पाटलांचा पराभवाचा निकाल लागला होता. अंबाजोगाई रोडवरील कॉक्सिट महाविद्यालयासमोर रविवारी पहाटे मोटारसायकल आणि कारची जोरदार टक्कर झाली. या भीषण अपघातात 23 वर्षीय नहुष राहुल पाटील याचा जागीच मृत्यू झाला, तर नरेंद्र अर्जुन जाधव हे गंभीर जखमी झाले आहेत. नहुष आणि नरेंद्र हे दोघेजण जिमवरून परत येत होते. अंबाजोगाई रोडने छत्रपती शिवाजी महाराज चौकाकडे येताना मयूरबन कॉलनीकडे वळणारी कार आणि बुलेटची जोरदार धडक झाली. यात नहुष पाटील याचा जागीच मृत्यू झाला, तर नरेंद्र जाधव हे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर लातूरच्या गॅलेक्सी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या प्रशासनाने नेपाळला दिलेला तात्पुरत्या संरक्षित स्थितीचा दर्जा काढून घेतला आहे. या निर्णयामुळे सध्या अमेरिकेत स्थायिक असलेल्या 7,000पेक्षा अधिक नेपाळी नागरिकांना हा देश सोडावा लागणार आहे. 2015 साली नेपाळमध्ये झालेल्या विनाशकारी भूकंपानंतर अमेरिकेने या देशाला TPS हा दर्जा दिला होता. नेपाळला दिलेला TPS दर्जा 24 जून रोजी संपणार आहे. मात्र त्यानंतर TPSची मुदत वाढवली जाणार असल्याचेही अमेरिकेचे गृहमंत्री क्रिस्टी नोएम यांनी म्हटलं आहे. TPSचा दर्जा समाप्त झाल्यापासून पुढे 60 दिवस म्हणजे 5 ऑगस्टपर्यंत नेपाळच्या नागरिकांना अमेरिका सोडावी लागणार आहे.
या बातमीपत्रासह येथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.